आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
ठाण्यातील कोलशेत येथील भूमिपुत्रांचे ओबोरॉय रॉयल्टी बिल्डर विरोधात जोरदार आंदोलन केले. स्थानिक लोकांना रोजगार मिळावा यासाठी अनेक नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते.
पहिली गोष्ट, इकडे कोलशेत ग्रामस्थ जे जमलेले आहेत त्यांच्या बिहाफसाठी आणि त्यांच्या हौसला वाढवण्यासाठी मी हे सांगतो की जेवढी पण ठाण्यातली आणि जेवढ्या MMR रिजनमधली जेवढी गावं आहेत, जेवढी या भूमिपुत्रांची गावं आहेत, त्या सर्व गावकऱ्यांचा यांच्या या आंदोलनाला पाठिंबा आहे. कारण जी परिस्थिती आज कोलशेतवर आली आहे हीच वाढवणमध्ये झाली, हीच मुंबईच्या वेगवेगळ्या गावांमध्ये होते. तर इकडची लढाई ही भूमिपुत्रांची एकजुटीची लढाई आहे. आणि आतापर्यंत तुम्ही जे प्रश्न विचारला की UDPCR जेव्हा बनतात तेव्हा शहराचा विकास होतो, त्या विकासामध्ये सगळ्यात मोठा भाग देणारी आहेत हे ग्रामस्थ. आणि त्या UDPCR मध्ये आणि DCPR मध्ये आजपर्यंत यांच्यासाठी कुठलंही प्राविधान बनलं नाहीये. ही शोकांतिका आहे. 75 वर्ष जाऊन देशाला स्वातंत्र्य झाली तर UDPCR मध्ये गावांसाठी DCPR बनत नसतील, UDPR मध्ये काय बनत नसेल तर ही शर्मेची बाब आहे जे बसले आहेत आणि बनवतात ते. पण आजपर्यंत या गावांना फक्त संरक्षण देण्याचं काम आम्ही आजपर्यंत केलेलं आहे आणि केलेलं आहे. पण हा नवीन DCPR यांच्यासाठी बनणार, कारण का ही अवहेलना आहे. एकीकडे 60 माळ्याचा टॉवर बनतो आणि गावातल्या स्वतःचं घर बांधायला भेटत नाही. इकडची मुलं हक्क मागतात, त्यांच्यावर खंडणीचे केस टाकतात. ही लज्जास्पद गोष्ट आहे. आपल्या रोजगाराची संधी मिळावी म्हणून महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढलेलं आहे, GR बनलेला आहे. 2008 साली 17 नोव्हेंबर 2008 साली GR बनलाय की स्थानिकांना प्राधान्य भेटलं पाहिजे रोजगारात. आणि ही गोष्ट जर संविधानाने दिलेली आहे, कायद्याने दिलेली आहे, तर ह्यांनी काय वेगळी मागणी नाही केली आहे. कोलशेत ग्रामस्थांच्या या पूर्ण लढ्याला MMR मधली जेवढी गावं आहेत, जेवढी गावठण आहेत, त्या पूर्ण गावठाणांचा सपोर्ट असणार. आणि ही लढाई तुमच्या भाषेत सांगता की पुढे काय होणार तर हे बघण्यासाठी तुम्हाला यावं लागणार, कारण जेव्हा बाकीचे गाव येणार तेव्हा ही गर्दी थांबवायचं कुठल्याही प्रशासनाला जमणार नाहीये. तर आमचे हात जोडून प्रशासनाला आणि सर्व हे जे बिल्डर आहेत, जे व्यावसायिक आहेत, त्यांना नम्र विनंती आहे की स्थानिकांना त्यांना रोजगाराची संधी द्या. ते तुमच्याकडे भीक नाही मागत, ते तुमच्याकडे खंडणी नाही मागत, ते तुमच्याकडे रोजगार मागतात आहे. आणि रोजगार हा प्रत्येक भारतीयाला भेटला पाहिजे आणि संविधानाने भूमिपुत्रांसाठी वेगळे कायदे करून त्याचं प्राविधान केलेलं आहे. त्याच्यामुळे ही लढाई जेवढ्या शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने होते ती गोष्ट चांगली आहे, पण समोरच्यांनी त्याच्या संदर्भात साधक बाधक चर्चा करावी आणि भूमिपुत्रांना योग्य न्याय भेटावा एवढीच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज हा गावकऱ्यांचा लढा आहे. तो एकजुटीने आम्ही शांततेने, आता तरी आम्ही शांततेने लढाई लढतोय, कारण आमच्या हा पोटाचा विषय आहे, आमच्या रोजगाराचा विषय आहे. आमच्या काही पिढीने ही जागा कंपनीसाठी कवडी मुलांना दिली होती आणि त्यांना असं वाटलं की चला इथे कंपनी येते तर आमच्या मुलांना रोजगार मिळेल. मग कंपनी आज हे लोक काढून ह्यांचं पोट भरण्यासाठी इथे टॉवर बांधतात. मग या टॉवरमध्ये जर काम चालू असताना हे काम किती वर्ष असणार आहे? 4 ते 5 वर्ष. मग बाहेरची लोक इथे येणार आणि रोजगार करणार, मग आमची मुलं कुठे जातील, आमची पिढी कुठे जाईल?
काय एक कहना आहे की ठाणे महानगरपालिका आणि कोणीही आर्किटेक्ट असेल ह्यांना परमिशन भेटत 50 माला टावरची, आणि गावकऱ्यांचं परमिशन काय नाही भेटत. ठाणे महानगरपालिका आणि कलेक्टर काय देत नाही.
आमची कैफियत हीच आहे की आम्ही सगळं प्रशासन असू दे, पोलीस असू दे किंवा बिल्डर असू दे, आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला रोजगार पाहिजे. आम्हाला कोणाची भीक नकोय. आम्ही स्वतः हक्काने काम करणार. आमची मुलं इथे युवा पिढी आहे, त्यांना हक्काचं काम पाहिजे, हक्काचा रोजगार पाहिजे.
काय रोजगार नाही भेटलं पुढचं पाऊल काय असणार तुम्ही रिअलिटी बिल्डर म्हणून?
अगदी बरोबर आहे. आता तरी आम्ही शांततेने आम्हाला हे लढा करण्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मग गावकरी मिळून आम्ही हा निर्णय घेऊ. जर आमच्या पोटावरच हे लोक घाला घालत असतील, मग ह्यांचं तरी पोट कसं आम्ही भरून देणार? यांचं पण पोट भरायचा कामा नाही मी ते, मग त्यांनी पोट भरायला दुसऱ्याकडे जावं.
बाहेरचे लोक इथे भरपूर तुम्ही सांगत आहे की कामं करत आहे, गावकऱ्यांचं काय कामं करणं भेटत नाही, तर बाहेरचे लोक तर कशी आठवणार तुम्हाला इथे?
खूप मोठ्या मोठ्या कसं म्हणजे त्यांनी ते करायलाच नाही पाहिजे स्वतःहून. कारण आमची जर दोन लोक आमची दुसऱ्याकडे कामाला गेली तर कोणी काम देईल का आम्हाला?
90% लोक तर बाहेरचीच आहेत, 10% फक्त असतील.
मग आमच्या जागेत पण आम्हाला काम नको, त्याच्यासाठी पण आम्हाला आंदोलन करायला लागतं. भाई हे काय आहे? ही निंदनीय बाब आहे.
काय आज तुम्ही बिल्डरना निवेदन दिलंय, त्यांच्या प्रतिनिधीने पुढचा पाऊल जे असणार, बिल्डर काहीतरी आक्षेप नाही घेतलं तर पुढचं पाऊल काय असणार?
मी तेच बोलली की गावकरी मिळून आम्ही पुढचं पाऊल काय असणार आहे आम्ही करणार, कारण हे आंदोलन आता थांबणार नाही, हा लढा आता आमचा थांबणार नाही जोपर्यंत आम्हाला रोजगार मिळणार नाही.
काही एक विचार करतो तुम्हाला विचारत आहे, बिल्डरला परमिशन भेटत आहे लेकिन गावकऱ्याला बांधकामाला काय परमिशन भेटत नाही मला इथे.
हो ना, मी तेच सांगते, हीच आमची कैफियत आहे की आज ते का म्हणजे त्यांना म्हणजे तुमची एवढी मोठी तोंड आहे, तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही त्या पैशाच्या जीवावर काही कराल, आणि आमचा गरीब माणूस आम्हाला लढा करायला लागतोय आमच्या हक्कासाठी, आमच्या पोटासाठी.
आभार आहे.
बोल ना, बोल ना, स्थानिक आणि
काय बोलणार, काय आज आंदोलन केलेलं आहे तुम्ही?
सांग सांग.
सर्वप्रथम तर आज आमच्यावर अशी वेळ आली. आज बघाल तर आमच्याकडे भरपूर डेव्हलपमेंट झाली, लोढा झाली, कल्पतरू झाली. कधी आम्हाला असं आंदोलन करावं लागलं नाही. पण हा एकमेव असं बिल्डरांचा जो धाक आहे तो एका व्यक्तीमुळं आम्हाला दिलेला आहे. आणि पोलीस प्रशासन पण त्यांनी त्याच्या पावरने जे काय असेल ते त्याच्या लढ्याने पोलीस प्रशासनावर दबाव टाकून आमच्यावर, आमच्या माणसांवर गुन्हा सुद्धा दाखल केला आहे. आम्ही इथे कुठल्याही कायद्याला किंवा कुठल्याही गोष्टीला गालबोट लावण्यासाठी इथं आलेलो नाही आहे. जे काय आहे ते आम्ही आमचा हक्क मागायला आलो आहे. आज आम्हाला रोजगार, ज्या काही कंपन्या होत्या त्या सर्व कंपन्या इकडनं निघून गेल्यात, पण आता आम्हाला रोजगाराची उदरनिर्वाहाची काहीच इथं संधीच नाही आहे. त्यामुळे आज आम्हाला इथे आंदोलन करावं लागतं. पण जे काय आहे ते आम्ही आमच्या हक्काचं मागतो. आम्ही कोणाच्या दुसऱ्याच्या हक्काचा हिसकावून जे काय आहे ते आम्ही मागत नाही. आणि प्रशासनाने पण 80% कायद्यानुसार, महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसारच आम्ही इथे जे काय आहे ते आमचा हक्क मागायला आलोय. तरी पण माझी बिल्डरला जे काही विक्की ओबेरॉय जी आहेत या बिल्डरचे मालक, त्यांनी येऊन स्वतः पर्सनली येऊन या गोष्टीत लक्ष द्यावा आणि स्थानिकांना जो काय असेल तो न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
मला फक्त एकच गोष्ट बोलायची आहे की बिल्डर आता बरेच बिल्डर आहेत तिथे, बरेच झालेले आहेत आणि सगळ्यांचे मोठे मोठे टॉवर झालेले आहेत. म्हणजे लोढापासून ते अमरा ते आता एव्हरेस्ट होते, परत हे झालेले ओबेरॉय वगैरे बरेच झालेले आहेत. त्यांना जर तुम्ही देता परमिशन मोठमोठे बिल्डिंग बांधायच्या, टॉवर मोठमोठे, मग गाववाल्यांना का तुम्ही परमिशन देत नाही? गाववाल्यांनी दुसरा मजला उठवला तर तुम्ही लगेच त्यांच्यावर ऑब्जेक्शन, लगेच म्युन्सिपाल्टीवाले येतील, लगेच हे येतील, एअरफोर्सवाले येतील आणि तोडतात. मग ते कसं, तो अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे? म्हणजे गाववाल्यांनी का बांधूच नाही का वरती घर? दोन मजला तीन, त्यांच्या घरामध्ये 3-3 4-4 मुलं असतील, त्यांनी काय करायचं? त्यांनी का खाली एका घरातच राहायचं? काही काही जणांची अशी परिस्थिती असते की घराचे छपरे वगैरे पत्रे वगैरे तुटलेले असतात, बांधकाम ढासळलेलं असतं, नोटीस येते नगरपालिकेकडनं त्यांना का तुमचं बांधकाम परत हे करा, व्यवस्थित करा, नाही तर घर सोडून जा. मग गाववाले लोक घर सोडून जातील का? त्यांना तुम्ही दुरुस्ती करून देत नाही, नवीन घर बांधून देत नाही, मग गावकऱ्यांनी काय करायचं? तुम्ही अशी परिस्थिती करून ठेवली ना गाववाल्यांची, का ना घर का ना घाट का, अशी परिस्थिती तुम्ही गाववाल्यांची केली तर गाववाल्यांसाठी काहीतरी न्याय द्या तुम्ही. आता सगळं जन
आता तुम्ही बिल्डरला निवेदन दिले आहे, तर तुम्ही बिल्डरनी जर तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुमचा पुढचा टप्पा काय असणार?
मग आमचं प्रखर प्रखर आंदोलन होईल. आता तरी बरीच म्हणजे लोकसंख्या कमी आहे, आता आम्ही जेवढं शांततेने होईल तेवढ्या शांततेने हे करतोय आंदोलन, पण नंतर प्रखर होत जाईल.
शांततेने आम्ही कायद्याच्या व्यवस्थेने करतो.
मग तुम्हाला जर वाटलं तुम्ही पोलिसां थ्रू आम्हाला जर अरेस्ट करता, सगळे गाव उठेल, सगळ्या गाववाल्यांनी जातील, सगळे अरेस्ट होतील. ते तिथपर्यंत पोहोचणार नाही गोष्ट आमची. गाववाल्यांची काय समस्या आहेत, गाववाल्यांना काय त्रास होतोय ते कळणारच नाही लोकांना ना. जेव्हा हे आंदोलन प्रखर होईल, जर यांनी लक्ष नाही दिलं, जेव्हा हे आंदोलन प्रखर होईल तेव्हाच ते पोहोचेल वरपर्यंत, तेव्हा तुमची मीडिया लोक येतील आणि बघतील. कारण जिथे घरं तुटतायत, ज्यांचे स्लॅबचे स्लॅब तोडले जात आहेत, गाववाल्यांचे स्वतःच्या पैशाने बिचारे एकत्र पैसे करून बांधतायत, त्यांना तुम्ही बांधून देत नाही, येऊन सारखे तोडता तुम्ही घरं. मग तुम्ही एअरफोर्सचं कारण देता, तुम्ही नगरपालिकेचं कारण देता, त्या साध्या सुद्धा माणसाने गाववाल्यांनी काय करायचं? त्यांना कुठून कमाई आहे? त्यासाठी आता जे आंदोलन आता झालेलं आहे, मला तर किती वर्षापासून हे वाटत होतं की आंदोलन व्हावं आणि आता हे चालू झाले तर माझ्या मते सगळ्या गावकऱ्यांनी मिळून हे आंदोलन चालूच ठेवायला हवं जरा, त्यामुळे तरी हे वरपर्यंत तरी पोहोचेल. तुम्ही दिल्लीमधनं परमिशन घेऊन येता, त्याच्यामुळे तुम्ही टॉवर बांधता, मग आम्ही गावाला काय करायचं साध्या सुद्धा माणसांनी ज्यांच्याकडे काहीच पैसा नाही? आम्ही काय राहायचं नाही का घरामध्ये? मला हेच फक्त बोलायचं होतं. ही गोष्ट तुम्ही वरपर्यंत पोहोचवा बस.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.